चला मंडळी, माझ्यासोबत मी काय करते वाफ्यांमध्ये तर तुम्हाला दाखवते. तर इथे जान्हवी देते आहे स्वतःच्या वाफ्यांना पाणी. तर मी पण पाणी देणारच आहे, पण पाणी द्यायच्या आधी मी काय करते ते दाखवते तुम्हाला. चला.
आता इथं कामान धामाच्या येते तर मधा मधात आपल्याला काम आहे, पण यांनाच मधा मधात यायचं असते. कधी दिवशी पायाच्या खाली येऊन चेंगरतील तर माहीत नाही पडत.
इथे लावलं लसणाचे वाफे, पण एवढे पण काही जोराचे नाही आहेत अजिबात म्हटलं तरी चालते, कारण अजिबात खताची जागा नाही आहे आणि कचरा भरपूर होता, पण थोडंफार कसं तरी केलं आम्ही. तर आता मी काय करते, गावावरून आल्यानंतर वाफे तसेच होते, रोजचं पाणी देऊन होतच होतं. तर आता मी इथे खंती देते. इथे एक मी घेतलेला आहे, तो रुद्रांशच्या पप्पाच्या कामाचाच आहे, तर त्याच्यानेच मी आता खंती देते. तर खंती दिलं ना तर मुळं अशी सैल पडतात आणि चांगली जागा भुसभुशीत होते, पोखरल्यासारखं होते जागा. असं करतात आमच्याकडे, याला खंती म्हणतात. त्याच्याने झाड जरा जोरात वाढते असं वगैरे म्हटलं जातं. आता दोन चार वाफे असतात तर आमच्याकडे करतात आणि जिकडे जास्त प्रमाणामध्ये लावतात शेतकरी ते तर नाहीच करत. आणि कचरा पण भरपूर झाला होता, तर कचरा पण खुरपल्यासारखं होऊन जातो, निघून जातो, याच्यासाठी मी करून घेतलं. आणि परत आता इलेक्शनचा पिरियड आहे, तर 20 तारखेला गावाला जाणारच आहे, त्याच्या आधी म्हटलं हे खुरपून घ्यावं, खंती देऊन द्यावं, कचरा काढून घ्यावा आणि चांगलं मनसोक्त पाणी द्यावं. 2 दिवस आलं नाही तरी किंवा 2 दिवस नाही दिलं पाणी तरी चालतो. तर खंती दिलं, त्याच्यानंतर पाणी पण दिलं, म्हणजे मुळं थोडीशी अशी सैल पडतात, तर पाणी देणं गरजेचं असतं खंती दिल्यानंतर. तर तेच करून घेते. आणि इकडे जनावरं वगैरे पण चरायला येतात, म्हणून अशा कपडे बांधून घेतलेला आहे, जेणेकरून की आमच्या वाफ्यांमध्ये कोणी घुसलं नाही पाहिजे, कुठलाच जनावर. एक दिवस आधीचे क्लिप आहेत. तर जान्हवीकडे होतं तुळशीचं लग्न. तुळशीचं लग्न तर मी लावत नाही आणि माझी आईकडे पण नाही लावत, त्याच्यामुळे मी पण कधी लावलं नाही तुळशीचं लग्न. पण जान्हवीच्या घरी लावणार होते, तर त्यांचेच थोडेसे क्लिप घेतलेलं आहे मी. तर त्यांच्याकडे तुळशीचे लग्न लावणार होते, पण मी आपण पण सडा करून घेतला, रांगोळी वगैरे मी पण करून घेतली. म्हणजे त्यांचं दार आणि आमचं दार एकच आहे. तुळशीच्या लग्नाची त्यांच्याकडे तयारी चालू आहे. आणि रुद्रांशच्या पप्पाने संध्याकाळच्या वेळेला पाणीपुरी आणली होती, तर पाणीपुरी खाऊन घेतो आम्ही. निधी गेली हातपाय धुवायला, आम्ही आधीच बसलो पाणीपुरी खायला. वेळेतच तिला असं काही झालं की तिला हातपाय धुवायला जरुरीच होतं, तर ती गेली तिकडे. आल्यानंतर तिला पण दिलं खायला. आणि मुलांना आवडते, निधीला पण पाणीपुरी आवडते आणि रुद्रांशला पण आवडते. जेव्हा आम्ही सासरी गेलो होतो ना, त्यावेळेससुद्धा माझे नंदेचे मुलं वगैरे होते, सगळ्यांना मिळून आम्ही सालेकसाला घेऊन गेलो होतो पाणीपुरी खायला. आमचं तर गाव खेडेगावच आहे, मिळत नाही, पण थोडंसं समोर जावं लागते, 8-10 किलोमीटर पाणीपुरी वगैरे किंवा काहीच खायला प्यायला किंवा काही घ्यायला, तर तिथे गेलो होतो. मुलांना आवडते तर मग काय विषयच नाही. चला, पाणीपुरी पण खाऊन झाली. मी भाजी आणि भात पण लगेच ठेवलं होतं चहा झाल्यानंतर, तर तो पण शिजतोच आहे आणि तुळशीच्या लग्नाला जायची तयारी पण करते. तर बघा, तुळशीच्या लग्नामध्ये बाजूवाल्या ताईंनी काढून दिली होती सुंदर अशी रांगोळी, खूप छान दिसते नाही का?
गावाला माझ्या सासूबाईसुद्धा तुळशीचं लग्न लावतात आणि माझ्या आईकडे अजिबात लावलंच नाही आजपर्यंत, तर मी सुद्धा लावत नाही. आणि आता संध्याकाळीच ऊस आणायला गेलो होतो आम्ही शेताकडे. इकडे ऊसाची शेती आहे, म्हणजे ह्या एरियामध्ये ऊसाच्या भरपूर शेती आहेत, तर तिकडेच शेतामधूनच आणलेलो आहे आम्ही ऊस. मुलांना खायचं पण होतं आणि यांना पूजेसाठी पण आणायची होती. तर यांची पूजा सुरू आहे, जे काही तयारी करता आहेत ते. जोराजोराने त्यांनी गाणी लावली होती होम थिएटरमध्ये, म्हणून मी सगळा आवाज म्यूट करून दिला, कारण आपल्याला माहितीच आहे की कॉपीराईट क्लेम येतो. आणि ताईने ना प्रसाद इतकी छान बनवली होती आणि भरपूर भरपूर दिली होती, एकदम पोट भरून खाल्ल्यासारखं प्रसाद खाल्लो आम्ही आणि खूप छान झाली होती. तर यांची पूजा वगैरे चालूच आहे, अजून आरती वगैरे व्हायलाच आहे, पण रांगोळी खूप छान आहे, सगळ्यांनाच आवडली, मस्त दिसायला छान दिसते. आमच्या गावखेड्याकडे काय करतात माहिती आहे का, तुळशीचे लग्न झाले की मुला मुलींचे लग्न जुळवायला किंवा मुला मुलींसाठी स्थळं बघायला सुरुवात करतात. तसं तर आता बघितलं तर बाराही महिने लग्न केले केले जातं आणि करतात, पण तरीसुद्धा असं म्हणतात तुळशीचं लग्न लागलं की मुलं मुली बघायला सुरुवात होते, असं गावखेड्यात म्हटलं जातं. तर आता रात्रीचे भांडे मी रात्रीच घासते नेहमीसाठी, एखाद्या वेळेस कंटाळा वगैरे येत असेल त्यावेळेसच ठेवते. तर बघा माझी किचन कशी क्लीन झालेली आहे आणि रुद्रांशचे पप्पा तिकडे जेवतातच. हे भात दिसते आहे ना वाटीमध्ये थोडंसं, तर ते आहे निधीचं भात, ती काही जेवली नाही व्यवस्थित, तर ते सकाळचं आहे आणि आता ती तिकडे जेवते आहे आणि तिचे काकासुद्धा जेवतात. मी पण जेवली आणि आम्ही दोघं पण ना आता लग्नाला 7 वर्ष झालेली आहेत आमच्या लग्नाला, पण आम्ही नेहमी सोबतच जेवतो, दोघं एका ताटामध्ये जेवण असते. दिवसाला पण शक्य असेल तर आम्ही एका ताटातच जेवतो आणि रात्रीला पण. पण मी रुद्रांशच्या पप्पाच्या उष्ट कधीच खात नाही, ते माझं खाऊन टाकणार. पण <laughs> संध्याकाळी बरंच काही खाऊन खाऊन झालं होतं, त्याच्यामुळे मी 2-3च घास जेवण जेवले आणि लगेच उठून पण गेले. आणि म्हटलं येत तोपर्यंत इकडचा किचनकडचा आपला प्लॅटफॉर्म दाखवा, माझं रोज कसं असते क्लीन वगैरे म्हणून. तर ते जेवतच आहेत रुद्रांशचे पप्पा आणि निधी. रुद्रांश पण त्याची पोळी खाऊन झाली, चपाती खाऊन झाली आणि निधी जेवते. ती पटकन जेवत नाही, एकदम हळूहळू जेवते, खूप वेळपर्यंत जेवते. मग अंथरूण वगैरे पण टाकायचे असते, म्हणून मग नंतरला मी तिला किचनमध्ये आणते, मग इकडे आरामात जेवत असते अंथरूण टाकेपर्यंत. आणि हे आमचे लवबर्ड सारखे बडबड बडबड यांचं चालू असते. निधी आहे त्यांच्या सोबतीला, हिला पण ते सारखे आवडतात. दाना खा पाणी पी कंटिन्यू हिचं चालू असते आणि तिथे काय काय नेऊन टाकते त्यांच्या पिंजऱ्यामध्ये की तुम्हाला काय सांगू. आणि इथे जेवायला बसली आहे, हात पाय ताणून सगळं जसं जेवते तसं जेव, आरामात जेव, पण सगळं जेव असं मी म्हणते तिला. तर ती जेवायला बसली. आता सगळं आवरते मी आणि फिरायला जाते.
बाहेर आलो आहे थोडंसं असं फिरायला. आता थंडीचं प्रमाण पण भरपूर वाढलं आहे, त्याच्यामुळे तर मी आता काही लांब जात नाही आणि मुलांना पण घेऊन येत नाही. तरीसुद्धा मुलं लागतात मागे यायला. मी काय करते, बाहेरून दारच बंद करून ठेवते. चंदा मामा, चंदा मामा पण दिसला. आणि आज आमच्याकडे दिवसाला नितीन गडकरी आले होते, त्याच्यामुळे प्रचंड अशी गर्दी होती. आणि हेलिकॉप्टर बघायला, त्याला बघायला, नितीन गडकरीला भरपूर लोक आले होते. आम्ही सुद्धा गेलो होतो, पण लगेच मागून आलो. 5-10 मिनटं थोडंसं फिरते आणि शतपावली तर केलंच पाहिजे जेवणानंतर, तेव्हाच फ्रेश वाटतो. माझी सवय आहे, मी जेवणानंतर थोडी तरी फिरतेच फिरते, तेव्हाच मला कुठे चांगलं लागते. तर थोडीशी निघाली आहे, इथल्या इथेच फिरते, आज नाही जात लांब. तसं पण आज थोडंसं वेळ पण झालेला आहे म्हणून. चला तर मंडळी, भेटू मग पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आत्ता काय स्वेटर वगैरे तर घालावंच लागतो, स्वेटर घातली आहे मी. आणि आमच्या इकडे बघा, रुद्रांश दार वाजवतो वाटते बहुतेक. तर रुद्रांश येतो काय तर बघते, तो येणारच आता. असं लावून ठेवते बाहेरून, जेणेकरून मुलं यायला हे करतात. हां, घे, निघ, दरवाजा लाव, लगा दरवाजा, मच्छर जाते अंदर. चप्पल पहना, चप्पल भी नहीं पहना, सब बताना पड़ रहा है. चल अभी वैसेच तेरे को आना है तो. तर इथल्या इथेच फिरणार आहे आम्ही, काही लांब नाही जाणार आहे, इथल्या इथेच फिरू. ते बघ, बिल्डिंग में कैसे लगाए है, बढ़िया से लाइटिंग करे है, है का नाही? बाहेर आला तर इतका अजून गारठा वाढलेला दिसते. घरात असं वाटत नाही की गार वाटते, एवढं नाही वाटत घरात गार, पण बाहेर जरा जास्तच गार वाटते.